नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे Monika परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. काल जसं मी तुम्हाला दाखवलं होतं थोडंसं एक व्हिडिओमध्ये की आम्ही हॉटेल रुचीमध्ये जेवण करायला गेलो. बघा, बाहेरून हॉटेल असं वाटतं की अरे खूप छोटं आहे, इथे काय मिळेल किंवा म्हणजे खूप लिमिटेड ऑप्शन्स असतील असं वाटलं होतं. आणि रात्रीचे 10 वाजले होते. ठीक आहे, आता आम्ही हॉटेलच्या आतमध्ये जातोय आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेन्यू कार्ड, मेन्यू कार्ड म्हणण्यापेक्षा त्यांचा बोर्ड दाखवतो, जे रेट्स जे मेन्शन केलेले आहेत ना ते तुम्ही एकदा बघून घ्या. प्रत्येकच आपण जेव्हा जेवायला जातो ना त्यावेळेस टेस्टच्या सोबत सोबतच जर रेट आपल्याला रिझनेबल मिळाले तर जेवणाची अजूनच मजा येते. सो येस, बघू शकता तुम्ही रेट्स पण खूप रिझनेबल आहेत यांचे. ठीक आहे, हे बघा, आणि भरपूर असा मेन्यू आहे. या मेन्यूमध्ये जे काही तुम्हाला दिसते ते सगळं त्यांच्याकडे रात्री 10 वाजतासुद्धा त्यांचं अवेलेबल होतं. आणि या इथे पाहताय तुम्ही हे ताट वाढायचं काम चालू आहे. आम्ही थाळ्या ऑर्डर केल्या होत्या जेवणाच्या ऑफकोर्स, आणि फिश खायचा प्लॅन होता आमचा. मालवणमध्ये होतो आम्ही, तिथेही फिश खाल्ले होते. आणि हे आहेत ह्या हॉटेलचे ओनर, मला त्यांचं नाव माहिती नाही आहे, सॉरी. जर त्यांनी कधी व्हिडिओ बघितला तर नक्कीच त्यांनी कमेंटमध्ये आपलं नाव सांगावं. आणि त्यांनी आम्हाला त्यांच्या किचनमध्ये पण एंट्री दिली आणि इथे पाहू शकता तुम्ही किचन पण किती स्वच्छ आहे. हॉटेलमध्ये जेवायला गेल्यानंतर हायजीन पण एक इम्पॉर्टंट पार्ट असतो. आपल्याला असं वाटतं की चला घरच्यासारखं जेवण स्वच्छ आपल्याला मिळावं जिथे आपण जाऊ तिथे. तर इथे पोळ्या भाजायचं काम चालू आहे, फिश पण आपल्याला तिथे दिसत आहेत. इथे आता ते या तव्यावरती फिश फ्राय पण करणार आहेत. आमची ऑर्डर पण बरीच मोठी होती, बऱ्याच थाळीची ऑर्डर दिली होती आम्ही. या इथे त्यांचं हे जे कढी आहे ती बनवली जात आहे. प्रॉन्स आता तुम्ही बघू शकता इथे प्रॉन्स बनवायचं काम चालू आहे. किती थिक आणि छान ग्रेव्ही दिसते बघा. आता पुढे तर आपल्याला समजणारच आहे याची टेस्ट किती आहे, कशी आहे किंवा क्वांटिटी किती आहे. या ताई आहेत त्या स्वतः ते बनवत होत्या आणि त्यांना सांगितलं थोडं काहीतरी बोला व्हिडिओमध्ये, तर त्या थोड्याशा लाजल्या, कारण प्रत्येकाला सवय नसते ना कॅमेरा फेस करायची. आणि हो, खरंच सांगते की बाहेरून पाहून मला वाटलं नव्हतं की रात्री 10 वाजता इतकं छान जेवण इथे मिळू शकतं, पण म्हटलं चला ट्राय करूयात. आणि टू our surprise, आम्हाला जे जे फिश हवे होते, मालवणमध्ये जे जे फिश खाल्ले नव्हते ते सगळे फिश इथं अवेलेबल होते. म्हणजे खेकडा, परत मोरी मटण, त्यानंतर प्रॉन्स तर खाल्लेच होते तिकडे आम्ही, पण इथे जरा अजून वेगळ्या पद्धतीत. आता वाटलं की सिटिंग अरेंजमेंट कशी असेल, तर आम्हाला वाटलं की फक्त खालीच आहे बसायला, आणि सरप्रायझिंगली बघितलं तर वरसुद्धा बसायला जागा होती आणि वरच्या बाजूला पण खूप छान अशी सिटिंग अरेंजमेंट आहे. इथे बघू शकता तुम्ही, आम्ही सगळे इथे बसलोय आणि आम्ही जेवणाची वाट पाहतोय. खूप छान वाटत होतं इथे. बाकी सगळं पण क्लीनच आहे, तुम्ही बघू शकता. जेवायला जिथे बसतो आपण ते सुद्धा क्लीन आहे. आणि या इथे आलेली आहे ही प्रॉन्स थाळी.
तुम्ही बघताय हे जे प्रॉन्स आहे त्याच्यामध्ये, बापरे, इतकी क्वांटिटी होती याच्यामध्ये, इतकी म्हणजे लिटरली प्लेट भरून पूर्ण आणि थिक ग्रेव्ही होती एकदम. आणि प्रॉन्स थाळीबरोबर, प्रॉन्स थाळीमध्येच हे जे तुम्हाला प्रॉन्स फ्राय दिसत आहेत ना, हे पूर्ण एक थाळी आहे बरं का. ते प्रॉन्स फ्राय तर इतके होते की आम्हाला खाऊन संपत नव्हते. हे बघा, सेम तीच प्रॉन्स थाळी आहे, खाऊन संपत नव्हती इतकी आणि टेस्ट तर इतकी सुंदर होती की अप्रतिम. ही आहे खेकडा थाळी. खेकडा थाळीच्या डिशमध्ये पण दोन खेकडे होते चांगले मोठे आणि याची सुद्धा टेस्ट खूप सुंदर होती. तर कधी गेलात देवगडला नक्की व्हिजिट करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एखाद्या.